श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर मी कामिनी देशमुख आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करत आहे. संकटावर मात करणारी श्री स्वामी समर्थ पारिवारिक सामूहिक प्रार्थना कोणती आहे नक्कीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि श्री स्वामी समर्थ नक्कीच कमेंट्समध्ये करा. श्री स्वामी यांची वेगळी वेगळी संकटावर मात करणारी प्रार्थना आहे आणि ही प्रार्थना स्वयं श्री स्वामी समर्थ यांच्याद्वारा सांगितली गेली आहे. सामूहिक प्रार्थना, पारिवारिक सदस्यांच्या सामूहिक प्रार्थनावर किती मोठं आपल्याला संकटावर मात करणारी आपल्याला शक्ती मिळते या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहिले. श्री स्वामींनी उपदेश आपल्याला प्रत्येक परिस्थितीत सत्य मार्गावर चालायची प्रेरणा देतात. स्वामी आपल्याला ज्ञान देतात, जीवन कसं काढायचं आहे, संकटाचा सामना कसा करायचा आहे आणि खरं सुख कसं प्राप्त करायचं आहे. प्रार्थना आपण सगळेच करतो, परंतु सगळ्यांची प्रार्थना फळते असं नाहीच आहे, कारण की प्रत्येकाची प्रार्थना करायची भावना, शब्दभाव, शब्दशक्ती वेगळी वेगळी असते. प्रार्थना का नाही माझ्यापर्यंत पोहोचत? स्वामी समर्थ महाराजजींनी एक दृष्टांत देऊन सांगितलं आहे की प्रार्थना माझ्यापर्यंत कशी पोहोचवायची, काय कारण आहे की प्रार्थना माझ्यापर्यंत नाही पोहोचत. एका खेडेगावात अनेक कुटुंब राहत होती. गावातील लोकांचे जीवन शांततेने चालले होते, पण एकदा तिथे भयंकर दुष्काळ पडला. विहिरी कोरड्या पडल्या, शेत करपून गेली आणि पाण्यासाठी लोक गाव सोडून जाऊ लागले. गावकऱ्यांना कळत नव्हतं की या संकटाचा कसा मार्ग काढायचा, काय करायचं, म्हणून ते सगळे गाव सोडून निघायची तयारी करायला लागले. त्याच गावात माझा एक भक्त होता, त्याचे नाव नारायण महाराज होते. ते गावकऱ्यांना म्हणाले, संकट कितीही मोठं असो, स्वामी समर्थांची सामूहिक प्रार्थना केल्यास संकटाचा नाश होतो. फक्त विश्वासाने सगळ्यांनी एकत्र आणि मनोभावेने स्वामी चरणी प्रार्थना करावे लागेल. सगळे गावकरी त्यांच्या म्हणण्यावरती विश्वास करायचा की नाही हा विचार करायला लागले आणि विचार करून सगळ्यांनी सामूहिक प्रार्थना करायचा विचार करून घेतला आणि सर्वांनी मनापासून प्रार्थना करायला सुरुवात केली. सामूहिक प्रार्थना लवकर फळते हा विश्वास होता. सर्वांनी एक मुखाने आणि एक दिलाने प्रार्थना करणं सुरू केली. ती प्रार्थना कोणती होती? श्री स्वामी समर्थ प्रार्थना. आपण ही नक्कीच ऐका.
जय जय स्वामी समर्था. संकट दूर करणाऱ्या, भक्तांच्या घरी सुख समाधान आणणाऱ्या, आमच्या जीवनातील संकटाचा नाश कर, तुझ्या कृपेने नवसाला पाव. जय श्री स्वामी समर्था. संकटावर मात करण्याची शक्ती दे, तुझ्या पायरीशी विनंती करतो है श्री स्वामी समर्थ. तुझ्या चरणी शरण आलो आम्ही. आमच्या गावावर, घरावर, कुटुंबावर तुझं वरद हस्त ठेवा. संकटाचा अंधकार दूर करा, या संकटातून सोडवा स्वामी राया. आम्ही सर्व कुटुंब तुमच्या चरणी आलो आहोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अचूक संकट हरता माझे स्वामी समर्था. संकटावर मात दे, कृपा करून हात दे, भक्तांच्या घरी शांतता होवो, तुझ्या नामस्मरणेने कल्याण होवो. या गावातील घरातील सर्वांना तुझं वरद हस्त मिळेल, संकटावर मात करून तुझं पाठबळ मिळेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही प्रार्थना सगळे बसून एकत्र एक साथ सामूहिक रूपनी गावकरी म्हणायला लागले. तर काय झालं गावकरींबरोबर? धीरे धीरे ही प्रार्थना देवापर्यंत, आपल्या स्वामीपर्यंत पोचायला लागली आणि या प्रार्थनेची फलश्रुती त्या गावकऱ्यांना यायला लागली. आता त्यांना काय फलश्रुती आली? पाहता पाहता 7 दिवसातच अचानक गावातल्या विहिरीत पाणी दिसायला लागलं. काही दिवसातच भरपूर पाऊस पडला आणि शेतांना नवीन जीवन मिळाले. गावकऱ्यांच्या संकटावर मात झाली. गावकऱ्यांनी नारायण महाराजांना विचारलं, हे कसं शक्य झालं? नारायण महाराज म्हणाले, स्वामी समर्थांना सामूहिक श्रद्धा प्रिय आहे. जेव्हा अनेक जण मनापासून एकत्र येऊन त्यांची प्रार्थना करतात तेव्हा त्यांच्या कृपा होऊन सगळे आपले संकट दूर होतात. स्वामी म्हणाले, सगळ्या गावकऱ्यांनी मनापासून एक जीव होऊन तळमळीने प्रार्थना केली. अशी प्रार्थना केली त्यांनी की मला यावंच लागलं आणि त्यांचे जेवढे सुद्धा संकट होते तो दूर करावेच लागले, त्यांचं मला ऐकावंच लागलं. तर प्रार्थना सामूहिक नेहमी अशी असावी ही की ज्याच्या कारणाने मला तिथे यावंच लागेल. एवढा शक्ती त्यांच्या शब्दांमध्ये होती, एवढी शक्ती त्यांच्या भावनांमध्ये होती. ही त्यांची मनापासून खरी प्रार्थना होती. म्हणून मला त्या प्रार्थनेवर येऊन त्या गावाचं सगळे संकट दूर करावं लागलं. म्हणून प्रार्थना नेहमी अशी करावी. पण ही प्रार्थना कशी करावी, कसा करावा हा नामस्मरण सोहळा. जेव्हा आपल्यावर संकट येतं तर आपले पारिवारिक सदस्य जेवढे पण आहे ही सामूहिक प्रार्थना करू शकतो. आता त्याच्याकरता आपल्याला काय करायचं आहे, दररोज सकाळी किंवा संध्याकाळी घरातील सर्वजण एकत्र येऊन ही प्रार्थना म्हणायची आहे. परिवारचे जेवढे सदस्य आहे सगळ्यांनी एकत्र होऊन ही प्रार्थना म्हणायची आहे. स्वामी समर्थांसमोर दिवा लावून ध्यान करायचे आहे. प्रार्थनेनंतर श्री स्वामी समर्थ या नावाचा जप 11 वेळा आपल्याला म्हणायचाच आहे. घरातील प्रत्येक सदस्यांनी मनोभावे आपल्या अडचणी स्वामी समर्थ महाराजांसमोर मांडायच्या आहे. विश्वास ठेवा, स्वामी समर्थ नक्कीच प्रचिती देतील आणि सर्व संकटांचा नाश करतील. फक्त सगळ्या सदस्यांनी मनोभावे त्यांना ही प्रार्थना करून हाक मारायची आहे आणि त्यांच्या नावाचे जप करायचे आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही चुकल्यास क्षमा प्रार्थी मी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.